अकोल्यात आगीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना अग्निशामक दलाच्या गाड्यांचीच गळती सुरू आहे. महापालिकेच्या नव्या बंबातूनच पाणी गळत असल्याने आग विझवण्याऐवजी बंबच अर्धा होत असल्याने आग विझवणाऱ्या गाडीलाच गळती लागली. तर तुम्ही सांगा साहेब, आग विझेल तरी कशी, असे म्हणण्याची वेळ आली आहे. उन्हाळ्याच्या झळा वाढल्या की आगीच्या घटना हा नित्यक्रमच, पण अकोल्यात यंदा आग विझवणाऱ्यांच्या गाड्यांनाच गळती लागल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. महापालिकेने नुकतीच खरेदी केलेली अग्निशामक वाहने तांत्रिक बिघाडाने त्रस्त झाली असून या गाड्यातून घटनास्थळी पोहोचण्याआधीच पाण्याचा मोठा हिस्सा गळून जात आहे. जिल्ह्यात आधीच पाणी टंचाईचा गंभीर प्रश्न आहे. अनेक भागात पाच दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. अशा परिस्थितीत अग्निशामक गाड्यांतून पाणी गळणे म्हणजे थेट पाण्याचा अपव्ययच. याचा थेट परिणाम अग्निशामक दलाच्या कार्यक्षमतेवर होत असून एक आग विझवण्यासाठी दोन ते तीन गाड्या लागतात. परिणामी महापालिकेवर अतिरिक्त आर्थिक बोजा येत आहे. नागरिकांसाठी जीव वाचवणाऱ्या या यंत्रणा जर अकार्यक्षम ठरत असतील तर संकटसमयी मदतीऐवजी अडचण निर्माण होण्याची शक्यता वाढते. तांत्रिकदृष्ट्या या गाड्यांची तातडीने तपासणी करून योग्य देखभाल आवश्यक आहे. आग विझवणाऱ्या गाडीलाच गळती लागली तर तुम्ही सांगा साहेब, आग विझेल तरी कशी? प्रशासनाने या प्रकाराची गंभीर दखल घेऊन त्वरित उपाययोजना करणे ही काळाची गरज बनली आहे.